या फेसबुक पेजवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दर सोमवारी ज्या नेहमीप्रमाणे प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरात आपण भेटत असतो, त्याच्यातलाच आजचा हा एक लाईव्ह आहे. खरं तर मागच्या सोमवारी आपण लाईव्ह करू शकलो नव्हतो, गणपतीचं विसर्जन होतं आणि त्या दरम्यान असलेल्या मिरवणुका आणि त्याच्यामुळे आपल्या मागच्या आठवड्यात आपला एकही लाईव्ह नव्हता. शनिवारी आपण लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु धावपळ आणि त्याच्यामुळं परत लाईट आणि पावसाच्यामुळे इंटरनेटमध्ये आलेला प्रॉब्लेम, आज देखील हीच परिस्थिती आहे. पण तरी आपण प्रयत्न करणार आहोत काय थोडक्यात काय जे मुद्दे आहेत त्याच्यावरती संवाद साधण्याचा. तत्पूर्वी जे काही शेतकरी असतील लाईव्ह, त्यांनी आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत हा लाईव्ह शेअर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही जी माहिती आहे ती टेक्निकली माहिती पोहोचवायचा प्रयत्न करू आणि या खराब वातावरणात देखील आपले प्लॉट चांगल्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीलाच आपण या वर्षातील किंवा या हंगामाची द्राक्ष नोंदवही आपण प्रकाशित केली आहे आणि ती द्राक्ष नोंदवही आता नुकतीच आपण सांगली येथील द्राक्ष बागायतदार संघाच्या कार्यक्रमामध्ये ती शेतकऱ्यांसाठी प्रकाशित केली. भरपूर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी ही द्राक्ष नोंदवही खरेदी केली आणि त्याच्यातून आपल्या या वर्षीच्या द्राक्ष हंगामाच्या नियोजनासाठी त्याचा वापर ते नक्कीच करतील असं आशादायी चित्र आहे. खरं सांगायचं तर द्राक्ष नोंदवहीमध्ये काय आहे, द्राक्ष नोंदवही मध्ये आपण नेहमीप्रमाणे या वर्षी देखील एक चांगला फॉर्मॅट दिलेला आहे, ज्या नोंदी करण्यासाठी फायद्याचा ठरतील. दुसरं असं आहे की आपण नेहमी म्हणतो की द्राक्ष म्हणजे प्रत्येक नोंदवहीच्या बाबतीत आपण म्हणतो की माझे पीक माझी नोंदवही. तर शेतकरी मित्रांनो, या हंगामातल्या द्राक्ष नोंदवहीसाठी ही नोंदवही तुम्हाला अतिशय उपयोगी ठरेल, कारण याच्यामध्ये आपण एक वेगळा फॉर्मॅट तर दिलेलाच आहे, त्याच्यासोबत प्रत्येक स्टेज वाईज त्याचे फोटोग्राफ्स आणि त्याच्यामध्ये त्या स्टेजच्या जे काही महत्वाच्या सूचना आहेत त्या देखील आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला नोंदी करण्यासाठी आणि कामाची कामगती चांगल्या प्रकारे मेंटेन करण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यासोबतच आपण या वर्षीच्या नोंदवहीमध्ये मंगेश भास्कर सरांची दहा ड्रम थिअरी याच्याविषयी सविस्तरपणे आपण सर्व माहिती यामध्ये द्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपल्याला ते ड्रम कशासाठी उपयोगी आहेत, कसे बनवायचे, त्याच्यामधल्या कोणत्या गोष्टी आपण करायच्या, ते कसं त्याचा फायदा होतो, या सगळ्या गोष्टी डिटेलिंग मध्ये आपण मंगेश भास्कर सरांनी यामध्ये दिलेल्या आहेत आणि त्याचा लेख आपण आहे असा याच्यामध्ये प्रिंट केला. त्याच्यासोबत द्राक्षामध्ये आपण जी कॉन्टॅक्ट थेरी, रोग नियंत्रणासाठी जी आपण कॉन्टॅक्ट थेरी म्हणतो ती सुद्धा अरविंद कोडे सरांची एकेसीटी फॉर्म्युला या ठिकाणी दिली आहे. आणि त्याच्यासोबत बुरशीनाशकांचे वर्गीकरण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपण नेहमी म्हणतो एकाच गटातील बुरशीनाशक आपण वारंवार किंवा सलगपणे फवारली नाहीत पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रोग नियंत्रण करता येईल. तर हा जो मुद्दा आहे हा मुद्दा फक्त द्राक्षासाठी नाही तर सर्व पिकांसाठी आहे आणि त्याच्यामुळं याचं वर्गीकरण आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे आणि हा आपण याच्यामध्ये दिलेला आहे. ते तिन्ही जे मुद्दे आहेत, दहा ड्रम थेरी मंगेश भास्कर सरांची, त्याच्यामध्ये पाच ड्रम हे जमिनीसाठी आहेत, पाच ड्रम हे पानांसाठी आहेत आणि ते कसे करायचे हे, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट थेरी म्हणजे कोणत्या स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा वापर करून कशा प्रकारे रोग नियंत्रण करायचं, हे सगळे आणि हे बुरशीनाशकांचं वर्गीकरण, हे सगळे मुद्दे आपण फक्त द्राक्षासाठी नाही तर टोमॅटो सारख्या पिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये, सगळ्या पिकामध्ये फायद्याचे आहेत. आता ज्या शेतकऱ्यांकडे द्राक्ष नाही पण इतर पिक आहेत त्यांना ही माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा हे द्राक्ष नोंदवही घेऊ शकतात. तुमच्याकडे संग्रही असेल तर तुमच्याकडे ही माहिती तुमच्याकडे संग्रही राहील आणि त्याच्यातून तुम्हाला नियोजन करण्यासाठी फायद्याचं राहणार आहे. त्यासोबतच टोमॅटो नोंदवही तर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बाकीचे मुद्दे घेऊ शकता, पण या वर्षीच्या द्राक्ष हंगामासाठी ही द्राक्ष नोंदवही नक्कीच तुम्ही घ्यावी आणि त्याचा वापर करावा असं आहे. दुसरा मुद्दा आहे, या अपडेटमध्ये आपण जी सॅटेलाइट सर्व्हिस सुरू केलेली आहे मागच्या एक महिन्यापासून आणि याच्यामध्ये बरेचसे शेतकरी आपले प्लॉट रजिस्टर करून त्याच्यामध्ये काम करतात. तुम्ही स्क्रीनवरती बघता त्या पद्धतीने आपला प्लॉट मार्किंग केला जातोय आणि त्याचा डायग्राम आपल्यापर्यंत पोहोचतोय. आता हा आहे वाईमधले आमचे शेतकरी ज्यांनी प्लॉट रजिस्टर केला आपल्याकडे, प्रशांत नायकवडी यांचा, आणि त्यांच्यामध्ये तुम्ही बघू शकता या दोन इमेजेस आहेत. हा इमेज एक इमेज आहे सोळा तारखेची पहिली, जी तुमच्या डाव्या साईडला असेल, त्याच्यामध्ये इंडेक्समध्ये पाण्याचा आहे म्हणजे सहा इंचामधला सॉइल मॉइश्चर काय आहे याचा तो इंडेक्स आहे आणि तो इंडेक्समध्ये पाणी देण्याची गरज होती असं त्याच्यामध्ये दिसतंय. आणि दुसरा जो इंडेक्स आहे पाणी दिल्यानंतरचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये पाणी दिल्यानंतर किती मॉइश्चर आहे हे दिसतंय. त्याच्यामुळे एवढे परत ते टेक्नॉलॉजी पोहोचलेली आहे की आपल्या जमिनीमध्ये पिकांना लागणारं पाणी किंवा मॉइश्चर लेवल काय आहे हे देखील आपल्याला सॅटेलाइटच्या माध्यमातून हे आपल्याला समजतंय आणि त्याच्यामुळे तुम्हाला पाणी व्यवस्थापनामध्ये देखील नियोजन करणं पडत होतं. दुसरं वातावरणीय बदल पण आपण याच्यामध्ये या इमेजेस मध्ये येतात. असे आपल्याकडे आठ ते दहा इमेजेस एका प्लॉटसाठी येत असतात प्रत्येक आठवड्याला आणि त्याच्यानुसार आपण पुढचं नियोजन त्याला पडतो. आता याच्यासाठी काय कमिटमेंट आली होती किंवा मी कमिटमेंट त्यांच्याकडे पाठवली होती होती या आठवड्यातील वातावरण लक्षात घेता वाई येथील टोमॅटो पिकावर जीवाणूजन्य रोग व आर्ली आणि आर्ली ब्लाइट व लेट ब्लाइट, आर्ली व लेट ब्लाइट साठी पोषक परिस्थिती तयार होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरती लक्ष दिलं. आता हे आपल्याला समजलं की या जीवाणूजन्य रोग, आर्ली ब्लाइट आणि लेट ब्लाइटच्या साठीचं पोषक वातावरण पुढच्या आठवड्यामध्ये तयार होतंय, तर त्याच्यावरती आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून कोणती बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक देऊ शकतो याचा वापर या ठिकाणी आपण करू शकतो. त्याच्यामुळे रोग आणि कीड आपल्याला जर ऍडव्हान्स मध्ये कळालं तर याच्यावरती नियोजन अजून चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. अशा पद्धतीचं आपण याच्यावर नियोजन देत असतो. टोमॅटो नोंदवही आहेच.
बाकीचे जे मुद्दे आहेत ह्याच्यामध्ये हे अपडेट होते. सॅटेलाइटचा मुद्दा जो तुम्हाला सांगितला, बाकीचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आता सध्या असलेले बाजारभाव, टोमॅटोच्या बाबतीत स्पेशली टोमॅटो बाबतीतचे बाजारभाव आहे जे आपण मागच्या लाईव्ह मध्ये सांगितलं होतं नऊ सप्टेंबरच्या की बाजारभाव वाढणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपले प्लॉट व्यवस्थितपणे सांभाळण्याचा प्रयत्न करा. काही अडचणी असतील तर त्याच्यावरती मात करण्यासाठी प्रयत्न करा. काय अडचण मदत लागली तर आमच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता. त्याच्याप्रमाणे पंधरा सप्टेंबर पासून मार्केटमध्ये चांगली सुधारणा झाली. आज देखील मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे बाजारभाव आहे. ॲव्हरेज मध्ये बाराशे रुपये गेलं पण ते सोडलं तर आता आठशे ते नऊशे रुपये क्रेटचा भाव हा सध्या टोमॅटोचा बाजारभावामध्ये मिळत आहे आणि खूप चांगला बाजारभाव आहे असं मी म्हणेल यावेळेस. कारण जी परिस्थिती बघितली मागच्या काही काळामध्ये तर टोमॅटोचे दर हे खूप कमी होते, परंतु आता इथून पुढे देखील अजून आपल्याला संधी साधारण मला वाटतं एक महिना तरी बाजारभावासाठी अतिशय एक महिन्यापेक्षा जास्त काळ आपण म्हणू शकतो ऑक्टोबर एंडिंग पर्यंत बाजारभावासाठी खूप चांगले दिवस असतील आणि त्याच्या पुढे देखील चांगले दिवस राहावेत ही अपेक्षा आहे. परंतु आता पुढचा जो कालावधी आहे आपण पुढच्या एवढ्या मोठ्या कालावधीसाठी पुढच्या आपण अंदाज व्यक्त करू शकत नाही किंवा तेवढा आपल्याकडे अपडेट नाही. बाजारभावावरती आपण नेहमीच बोलत आहे, पण सध्याचे जे बाजारभाव आहेत आणि ते पुढे पण चांगले राहावेत अशा अपेक्षा आहे. पुढे मला तर वाटतं की पुढच्या महिन्यात ते चांगले राहतील. तर ज्यांचे प्लॉट उभे आहेत, ज्यांचे प्लॉट याच्यामध्ये हार्वेस्टिंगला येणार आहेत, ज्यांचे प्लॉट आता तोडे चालू आहेत, ज्यांचे प्लॉट संपत आले असतील परंतु पुढे पण टोमॅटो लागू शकतो असे ज्यांचे काय प्लॉट असतील याच्यामध्ये तुम्ही नियोजन करणं गरजेचं आहे. आपण हे गेल्या वर्षी गेल्या मागच्याच लाईव्ह मध्ये आपण त्याच्यामध्ये सांगितलं. आता याच्यामध्ये एक मुद्दा आहे जो की खरं तर मला तो व्हिडिओ याच्यामध्ये दाखवायचा होता पण तो दाखवता आला नाही मला. पण एक आहे मुद्दा तो म्हणजे सध्या उभा असलेले टोमॅटोचे प्लॉट आणि त्याच्यामधून तयार होणारी असलेली स्थिती. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक टोमॅटोच्या प्लॉटवरती जमिनीकडून येणारे जे रोग आहेत याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यातलं स्पेशली जर विचार केला तर त्याच्यामध्ये अर्ली ब्लाइट म्हणजे लवकर येणारा करपा आणि दुसरा म्हणजे जीवाणूजन्य करपा, ह्या दोन गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत, हे तुम्ही पण अनुभवलं असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण बारकाईने विचार केला तर याच्यावरती नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळी बुरशीनाशक फवारतोय, वेगवेगळी जीवाणूनाशक याच्यामध्ये आपण घ्यायचा नक्कीच प्रयत्न करतोय. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर असं चित्र आहे की आपण काय करतो, नेहमी आपल्याकडे एक सवय आहे की काय झालं तरी आपल्याला औषध सांगा, आम्ही औषध नक्कीच फवारतो आणि त्यांनी नियोजन. पण त्याच्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे, जर आपण अशा गोष्टीमध्ये जर कल्चरल प्रॅक्टिसेस मधून जर रोग नियंत्रणाचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे यश नक्कीच मिळू शकतं. म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये आपण काही गोष्टी ज्या आहेत ज्या रोग नियंत्रणामध्ये बेसिक गोष्टी असतात, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा असते की रोगजन्य ज्या पानं असतील, रोगग्रस्त जे पानं असतील, फांद्या असतील, काड्या असतील, या गोळा करणं आणि ती शेताच्या बाहेर नेणं हा एक प्रकार असतो रोग नियंत्रणामध्ये. आणि याच्यामुळं होतं काय, कोणताही रोग येण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत लक्षात घ्या. तो एक म्हणजे ट्रायंगल, आणि तो ट्रायंगल काय आहे तर एक बाजूला आहे होस्ट, एका बाजूला आहे इनोकुलम आणि एका बाजूला आहे वातावरण. या तीन गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेसच हे आपल्याकडे रोगाचं किंवा किडीचं प्रादुर्भाव होणार आहे. होस्ट म्हणजे काय, तर आपलं प्लांट, आपलं पीक हे आहे होस्ट, ज्याच्यावरती रोग येऊ शकतो. इनोकुलम म्हणजे काय, त्या रोगाच्या बुरशीचे तंतुमय जीवाणू तंतू असणं उपलब्ध, किंवा जर जीवाणूजन्य रोग असेल तर जीवाणूजन्य रोगाचे तिथं त्या ठिकाणी इन्फेक्शन असणं, आणि तिसरा म्हणजे वातावरण. ह्या तीन गोष्टी जुळल्या की रोग येणार. आता आपल्याकडे टोमॅटो उभा आहे म्हणजे आपल्याकडे होस्ट आहे. दुसरं, आपल्याकडे वातावरण निर्मिती पण त्या रोगासाठी पुढच्या आठवड्यात होणार आहे. जसं प्रत्येक हवामान विभाग असेल, प्रत्येक हवामानातल्या काम करणाऱ्या लोकांनी सांगितलं आहे तेवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये रिटर्न मान्सूनचा पाऊस पडणार. याच्यामुळे आपल्या टोमॅटो पीक धोक्यात येऊ शकतं जर आपल्याकडे तिसरा भाग म्हणजे जो रोगाचे इनोकुलम जे की आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये खालच्या बाजूच्या पानांवरती आहेतच, टोमॅटोवरती अर्ली ब्लाइटचे डाग आहेत, जीवाणूजन्य रोगाचे डाग आहेत, हे सगळे इनोकुलम आणि होस्ट आणि त्याच्यानंतर हो तयार होणारं वातावरण या गोष्टीचा विचार केला तर हा रोग खूप झपाट्याने आपल्या पिकामध्ये वाढू शकतो. आणि हे जर तुम्हाला होऊन दे वाटतं, सॉरी, हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला प्रयत्न तर करावेच लागतील आणि ते प्रयत्न काय आहेत हे आपण समजून घेऊया. आता आपण म्हणलं तसं की याच्यामध्ये रोग एक मिनिट, याच्यामध्ये आपण म्हणलं खालच्या बाजूच्या पानांवरती रोग आहे म्हणजे काय आहे तर त्या रोगांचे इनोकुलम सध्या उपलब्ध आहेत. आता काय होणार आहे, पाऊस पडणार आणि हा पाऊस पडल्यानंतर वातावरण त्याच्यासाठीच नक्कीच चांगलं तयार होणार आहे. तर ह्या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला एकंदरीतच तर मला वाटतं काय होणार आहे तर रोग आपल्याकडे झपाट्याने येऊ शकतो. तर मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, पण आता ते दाखवता येतोय का हा मी बघतोय.
बघूयात, प्रयत्न करू. आपल्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मला वाटतं, आणि आपल्या बऱ्याचशा ग्रुपमध्ये देखील त्याच्यामध्ये आपण प्रयत्न केला आहे की टाकायचा. आता हा बरोबर, हा व्हिडिओ तुमच्याकडे दिसत असेल तर पहा. तर याच्यामध्ये तुम्ही बघा, टोमॅटोच्या खालच्या बुडातली पानं आहेत ना, ते आम्ही इथं काढायचा प्रयत्न केला आहे शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांनी, आणि त्यामुळं जो बुडातला जो रोगग्रस्त भाग आहे, जो रोगग्रस्त पान आहे, ही पूर्णपणे या ठिकाणी काढलेली आहे आणि त्याच्यामुळं रोगावरती नियंत्रण करण्यासाठी मदत होणार. ती कशी, तर या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्णपणे खालचा भाग तुम्ही पाहिला तर रोगग्रस्त पानं काढलेली आहेत. ती साईड खालच्या मध्ये जर पडली असेल तरी बाजूला काढता किंवा जर मध्ये पडली तर त्या ठिकाणी आपण ब्ल्यू कॉपर असेल, कॉन्टॅक्ट फंगिसाइड असेल, या ठिकाणी आपण फवारू शकतो आणि याच्या माध्यमातून आपल्याला रोग नियंत्रण करता येतं. आता बऱ्याचशा वेळी शेतकऱ्यांचं मी त्याच्यावरली समज गैरसमज या गोष्टी समजल्या की हा जर रोग पानं आपण तिथं काढली तर जखम झाली, तिथून रोगाची एंट्री होणार आहे, त्याच्यामुळे अजूनच रोग वाढू शकतो, हा एक मुद्दा आहे. साहजिक आहे, हे होऊ शकतं, पण हे जर तुम्ही पावसात पडत्या पावसात जर करत असाल तर नक्कीच इजा झालेल्या ठिकाणी आपल्याला रोगाची लागण होण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस तिथं आपण कॉपरयुक्त फंगिसाइडची त्या खालच्या भागामध्ये फवारणी करू शकतो. ह्या पद्धतीने काम करणं आज गरजेचं आहे. फक्त औषध फवारणं म्हणजे रोग नियंत्रण नाही, त्याच्यावरती त्याच्यासोबत आपल्याला कल्चरल प्रॅक्टिसेस काय काय करतात ते करायला पाहिजे. त्याच्यातला हा एक भाग आहे. टोमॅटोच्या बुडातली पान, बुड पाला काढणं हे गरजेचं असतं. ह्याच्यामुळे होणारे फायदे तुम्हाला सांगतो. एक तर तुम्ही रोगाचा इनॉक्युलम या भागातून आपल्या बागेतून त्याला बाहेर काढायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे रोगाचा प्रसार होण्यामध्ये नक्कीच अटकाव होणार. दुसरं, खालच्या बाजूची पानं काढलेली आहे, आता ती पानं निर्जीव होण्याच्या मार्गावर, ती पानं अन्नद्रव्य तयार करणार नाहीत, कारण एक तर त्यांचं वय झालेलं आहे. दुसरं, त्याच्यावरती सूर्यप्रकाश पडण्याचं प्रमाण कमी असणार आहे, त्याच्यामुळे तिथून अन्नद्रव्य निर्मितीची का काम आहे, कार्बो फोटोसिंथेसिसचा वेग किंवा हा मंदावलेला असणार आहे, त्याच्यामुळे ही पानं वीक बनतात आणि साहजिकच जी पानं वीक असतात त्याच्यावरती रोगाचं आक्रमण, त्याच्यावरती किडीचं आक्रमण हे लवकर होतं. आणि अशी पानं काढल्यामुळे झाडावरचा जो अधिकचा भार आहे या पानांना पोषणाचा तो कमी होणार आहे. दुसरं, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला फायदा काय मिळणार आहे, खालच्या बाजूला तुम्ही बघताय की हा ही पानं कट केल्यामुळं व्हेंटिलेशनसाठी जागा रिकामी झालेली आहे आणि त्याच्यामुळे हवा त्याच्यातून खेळती राहणार आहे. म्हणजे जरी पाऊस पडला, पानं ओली झालेली आहेत, पण ही पानं पाऊस उघडल्यानंतर ही कमी वेळामध्ये सुकण्यासाठी किंवा पानं कोरडी होण्यासाठी मदत होणार आहे. हा एक फायदा आहे. दुसरं, तुम्ही त्याच्यानंतर ना बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणूनाशक याची जी फवारणी करणार ती खालच्या पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये कव्हरेज देण्यासाठी मदत होणार आहे. अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही फवारणी करू शकता. मित्रांनो, कोणताही सल्लागार किंवा कोणताही कोणत्याही पिकामध्ये आज असेल तर सल्लागार हा तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायला पाहिजे. त्याच्यामधला हा एक भाग आहे. फक्त औषध फवारणी, खत फवारणी म्हणजे तुमचं पीक नाही, हे समजून घ्या. हा मुद्दा या ठिकाणी मला आजच्या माध्यमातून सांगायचा होता, मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा, कारण आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक व्हिडिओ विषय त्या आठवड्यातल्या संलग्न घेऊन येतो आणि त्याच्यातनं आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. जे काही तुमचे प्रश्न असतील त्याच्यावरती नक्कीच आपण चर्चा करू. तर आता आहे शिवाजी देसाई नमस्कार सर, गणेश नमस्कार, सुशील पिलाने सुहासने माने सर नमस्कार सर, अविनाश जाधव नमस्ते सर. सर आमच्याकडे पाऊस खूप पडत आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे पण आहे, लाईट गेलेली आहे, मी मोबाईलची टॉर्च लावले त्याच्यावर करतोय. तुमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही नंतर ना हा रिपीट बघू शकता. हा व्हिडिओ आपला युट्यूब आणि फेसबुक दोन्हीकडे सेव्ह राहणार आहे, तुम्ही पाहू शकता. भारत तांबे नमस्कार. आणि जाधव टोमॅटो फुगवणीसाठी काय खत सोडावे? ओके, टोमॅटो फुगवण्यासाठी आता तुम्हाला झिरो साठ वीस आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये फॉस्फरस साठ टक्के आणि वीस टक्के पोटॅशियम हे देऊ शकता. त्याच्यानंतर आठ झिरो सत्तेचाळीस सारखी ग्रेड द्या, त्याच्यामध्ये कलर देखील खूप चांगल्या प्रकारे येईल. या दोन ग्रेड दिले तर टोमॅटो फुगवण्यासाठी मदत होते. दुसरं, तुम्हाला कॅल्शियम युक्त ग्रेड देणं गरजेचं आहे, कारण कॅल्शियम जर कमी असेल तरी तरी फुगवण्यावरती परिणाम होतो. कॅल्शियम युक्त ग्रेडमध्ये टर्बो कॅल्शियम प्लस किंवा बारा सहा बावीस ह्या ग्रेड तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. याच्यामध्ये अजून एक प्रकार जो मी प्लॉटवरती मागच्या वेळेस पाहिला आणि तो लाईव्हच्या माध्यमातून सांगितला की जो आपण बेड बनवला होता त्याच्यावरती मल्चिंग पेपर आणि हे सगळी कामं पावसात झाल्यामुळे त्याच्यावरती तुडवणूक जास्त झाली आणि त्याच्यामुळे बेड हे कडक आले. तर अशा वेळेस तुम्हाला या ठिकाणी बेडवरती बेड कडक आलेले असतील तर बेड भुसभुशीत कसा होईल, त्याच्यामध्ये मुळी कशा प्रकारे चालेल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं. जर अशा प्रकारे बेड कडक झालेले असतील त्याच्यामध्ये होल्डर नावाचं औषध सोडलं तर बेड भुसभुशीत होऊ शकतात. याच्यामध्ये ऑक्सिरूट सोडलं तरी बेड भुसभुशीत होऊ शकतात, याच्यावरती विचार करा. जर हा प्रकार झाला असता तरी साईज होणार नाही, याच्याकडे पण लक्ष द्या. दुसरं, मुळी चांगल्या प्रकारे चालेल याच्याकडे लक्ष द्या. मायक्रोरायझा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. या सगळ्या गोष्टी बघा आणि मग केल्या तर तुम्हाला साईज होते. फक्त एका प्रोडक्टने साईज मित्रांनो होणार नाही. फक्त टॉनिकची फवारणी केली तर एखादं टॉनिक सप्लिमेंट आपण त्याच्यासाठी बायोस्टिम्युलंट देऊ शकतो, पण फक्त त्यांनी साईज होत नाही. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे. विनीत पाटील नमस्कार सर, बाळासाहेब सानप सर नमस्कार, शरद नमस्कार सर.
कल्याण बागल नमस्ते सर. किशोर खरजुले नमस्ते सर, नमस्ते. शेतकरी मित्रांनो, आजच्या लाईव्ह मध्ये मला फक्त हाच मुद्दा सांगायचा होता, म्हणजे द्राक्ष नोंदणी आहे त्याचा तुम्हाला जर फायदा झाला तर नक्कीच मागून घ्या, नक्की फायदा होईल. दुसरं, तुमच्याकडे पडणारा पाऊस आताचा आणि बाजारभाव या सगळ्या गोष्टीचा विचार करून फक्त भारी भारीतल्या औषधं फवारणी केली तर रोग नियंत्रणात येत नाही, लक्षात घ्या. कल्चरल प्रॅक्टिसेस खूप महत्वाचे आहेत, याच्याकडे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं आजचा लाईव्ह नक्की कळवा. नक्की भेटू नंतरच्या पुढच्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत आपला जो स्क्रीनवरती नंबर आहे सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस यावरती संपर्क करा. आणि मी मगाशी जी सॅटेलाइट सर्व्हिस संदर्भात बोललो त्याबद्दल नक्की विचार करा आणि ह्या नवीन आलेल्या टेक्नॉलॉजीचा नक्की फायदा घ्या. FruitwalaBagayatdar टोमॅटो असेल, सिमला मिरची असेल, कलिंगड असेल, खरबूज असेल, या पिकांची लागवड करणार असेल तर नक्की मार्गदर्शनासाठी प्लॉट रजिस्टर करा. आपण योग्य वेळी योग्य निदान करून त्याच्यावरती योग्य उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू, त्याच्यामुळे योग्य खर्चामध्ये तुमचा प्लॉट नक्कीच याच्यामध्ये येणार आहे. आतापर्यंत खूप शेतकऱ्यांनी ही सर्व्हिस घेतलेली आहे, त्याचा फायदा देखील त्यांना होतोय. त्याचे व्हिडिओ देखील आपण आपल्या पेजवरती अपलोड करत असतो, ते तुम्ही पहा. आणि नंतर ना आपल्याकडं याच्यामध्ये जोडण्या.